ओम सिद्धनाथाय नमः. गुरु महाराज कादेश. मी ज्योतिष मार्गदर्शक Rahul guruji Khandvikar. आजचा विषय ग्रहणाच्या संबंधित. ग्रहणामध्ये नवनाथांचा एक मंत्र असा आहे की तो सिद्ध केला की आपल्या मागच्या भरपूर पीडा व दुःखे नाहीसे होतात. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला मदत होईल. चला तर मग जाणून घेऊ आजचा विषय. ह्या येणाऱ्या खग्रास ग्रहणामध्ये आपण नवनाथांचा एक जो मंत्र आहे तो मंत्र अशा संबंधित आहे की कुठल्याही प्रकारचं बंधन आपल्याला लागलं असेल, लग्नबंधन म्हणा, मनुष्यबंधन म्हणा, आजारी पडत असेल माणूस, नीट होत नसेल, नोकरीच्या संबंधित बंधन म्हणा, भाग्याच्या संबंधित बंधन म्हणा, किंवा घरामध्ये सतत किरकिरी, रोगराई अशा गोष्टी जर आपल्या कमी होत नसत्याल, किंवा दुसरी गोष्ट अशी की आपल्यावर करणी बाधा, तंत्रबाधा, बंधन बाधा असे प्रकार जर आपल्यावर झाले असतील तर ह्या मंत्राने आपल्याला निश्चितच फलाची प्राप्ती होणार आहे. मग हा उपाय कशा प्रकारे कोणी करायचा आणि कशा पद्धतीनं करायचा सगळ्यात महत्त्वाचं जाणून घेऊ. हा जो मंत्र आहे मी आज तुम्हाला सांगणार आहे तो मंत्र, हा जो मंत्र आहे आपल्याला ग्रहणामध्ये सिद्ध करायचा आहे. सिद्ध म्हणजे कुठल्याही ग्रहणामध्ये ज्या मंत्राचा आपण जप करतो तो मंत्र सिद्ध होतो आणि ती सिद्ध झालेला मंत्र सतत आपल्याला आयुष्यभर फलदायी ठरतो. सिद्ध होणे म्हणजे एखादा मंत्र आपण ग्रहणामध्ये सिद्ध केला आणि त्या मंत्राचा जप आपण दररोज केला किंवा संकटकाळी त्याचा जप केला तर तो मंत्र आपल्याला अतिशय फलदायी ठरतो. व ह्या मंत्राचा एक नियम असा आहे की आपण हे जर मंत्र ग्रहणामध्ये सिद्ध केला आणि हा मंत्र मनातल्या मनात पठण करायचा, हा मंत्र कोणाला सांगायचा नाही. हा जर मंत्र आपण कोणाला सांगितला ग्रहणामध्ये सिद्ध करून तर ह्याची आपल्याला फलप्राप्ती परत होत नाही. त्याचं जी काय ताकद आहे त्या मंत्राची, ती ताकद कमी होऊन जाते. मग सिद्ध करण्याची पद्धत कशी असते, सिद्ध कशा पद्धतीनं करावा हे आपण सर्व काही जाणून घेणार आहोत. उद्या येणाऱ्या खग्रास ग्रहणामध्ये दिनांक 7 सप्टेंबर 2025 रोजी जे ग्रहण आहे त्या ग्रहणाच्या रात्री 9 वाजता ह्या मंत्राचं स्नान करून वल्या अंगाने जमलं तर ठीक आहे, जर आपल्याला सर्दी सहन होत नसेल, वला अंग सहन होत नसेल तर आपण कोरडं अंग करून आपण स्वच्छ एखादं सवळं घालून किंवा धोतर घालून आपण बसू शकतो. महिलांनी करायचं असेल तर कोऱ्या साडीवर आपण करू शकतो.
हे 9 वाजता स्नान करून आपल्याला देवासमोर किंवा महादेवाच्या मंदिरामध्ये किंवा आपल्याला स्वच्छ जागेवर आपल्याला बसायचं आहे. आसन घेऊन बसल्याच्या नंतर आपल्याला 7 हळकुंड घ्यायचे आहेत. 7 हळकुंड घेतल्याच्या नंतर आपल्याला 7 फुलं घ्यायचे आहेत. कुठल्याही रंगाचे फुलं चालतात, ते फुलं घ्यायचे आहेत. आपल्याला आधी त्या हळकुंडाची पाटावर ठेवून पूजा करायची आहे. पिवळं वस्त्र घ्यायचे, त्याच्यावर हळकुंड ठेवायचे, त्याची पूजा करायची, हळदी कुंकू वाहून फुलं व्हायचे आहेत. आणि जो स्क्रीनवर येत आहे मंत्र, त्या मंत्राचा जप मात्र 9 वाजेपासून ते रात्री ग्रहण संपेपर्यंत हा आपल्याला जप मात्र कंटिन्यू करायचा आहे आणि तो जप मनातल्या मनात करायचा आहे. हा जप केल्याच्या नंतर हा मंत्र आपला ग्रहणामध्ये सिद्ध होईल. सिद्ध झाल्याच्या नंतर हा मंत्र कुणाला सांगायचा नाही, अन्यथा ही जी आपण ग्रहण संपल्याच्या नंतर जी पूजा केलेली हळकुंड आहेत ते आपण एका काळ्या दोऱ्यामध्ये बांधायचे आहेत. आपल्या घरामध्ये त्याचा त्रास होत असेल तर काळ्या दोऱ्यामध्ये बांधायचे आहेत. देवघरापाशी किंवा आपल्या तिजोरीमध्ये ते कायम ठेवून द्यायचे आहेत. परत खराब झाले नंतर काढून टाकायचे, पण एक कमीत कमी 1.25 महिना आपल्याला ती पूजा आपल्या देवघरामध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवायची आहे. त्यानंतर हा जो मंत्राचा जप आहे, आपल्याला जसा जसा त्रास होईल तसा तसा ह्याचा वापर करायचा. हा वापर स्वतःसाठी किंवा आपल्या कुटुंबातल्या व्यक्तीसाठीच करायचा आहे. अन्यथा तुम्ही हा मंत्र सिद्ध केला आणि दुसऱ्याला काही त्रास झालेला आहे तर तुम्ही दुसऱ्याकडनं पैसे घेऊन त्या व्यक्तीसाठी जर जप करताल तर ते तुमच्यासाठी अशुभ ठरेल. हे तो तुम्हाला अधिकार नाही, तो फक्त जप आहे, तो विधी आहे, ही स्वतःसाठी व कुटुंबातल्या लोकांसाठीच त्याचा वापर करायचा आहे. नंतर एखादा व्यक्ती सतत आजारी पडत असेल तर त्या घरातल्या व्यक्ती जर आजारी पडत असेल त्या व्यक्तीला सुद्धा काळे तीळ हातामध्ये घ्यायचे आहेत. 108 वेळेस त्या मंत्राचा जप करायचा आहे आणि ते काळे तीळ त्यांना खायला द्यायचे आहेत. त्याच्याने सुद्धा रोगराई कमी होईल. पण हा वापर फक्त कुटुंबातल्या लोकांसाठी, बाहेरच्या लोकांसाठी करू नका. आणि ह्या मंत्राचा जप तुमच्यासाठी करा, पैसे कमवण्यासाठी करू नका. अतिशय फलदायी आणि अतिशय सुलभ आणि अतिशय सुंदर पद्धतीचा मी तुम्हाला उपाय सांगितलेला आहे. नवनाथांची सिद्धी तुम्हाला प्राप्त होईल, नवनाथांची कृपा तुमच्यावर होईल. आपला व्यवसाय चालत नसेल, आपण गल्ल्यावर बसलेलो आहोत, आपला व्यवसाय चालत नसेल, रोज एक माळ जप करा, अतिशय फलदायी ठरेल. नोकरीमध्ये यश येत नसेल, घरी एक माळ जप करा, नोकरीला जा, तिथं यश येईल. आपले व्यवहार, आपले पैसे बाहेर अडकलेले असतील, जप करत राहा, आपला व्यवहार व्यवस्थित होईल. आपल्याला शत्रूची पीडा, गुप्त शत्रू, हितशत्रू, प्रगट शत्रू, प्रत्यक्ष शत्रू, कुठल्याही शत्रूंचा त्रास होत असेल तर त्या शत्रूंचं नाव घ्यायचं आणि जप करायचा, आपल्याला शत्रूची हानी बंद होते. कोर्टामध्ये केस अडकलेली असेल, ज्याच्यावर केस पडलेली किंवा ज्याच्यावर केस आपण टाकलेली त्याच्या नावानं जप, त्याचं नाव घेऊन जप करा, आपल्याला तिथं सुद्धा आपला विजय होईल. आपल्याला शेती व्यवसायामध्ये यश येत नसेल तर पांढरी मोहरी घ्यायची आहे, त्याचा जप करायचा आहे. 108 वेळेस जप करून ती पांढरी मोहरी शेतामध्ये टाकायची आहे. असे अनेक प्रकारचे उपाय आपण ह्या मंत्राद्वारे आपण कुठलेही प्रश्न सोडू शकतो. पण ह्याचा वापर आपण स्वतःसाठीच करायचा आहे. मात्र एक लक्षात ठेवा, हा जप सिद्ध झाल्याच्या नंतर तुम्हाला नॉनव्हेज किंवा दारू असे प्रकार तुम्हाला व्यसन करता येणार नाहीत. या मंत्राचा प्रभाव तुमच्यावर राहणार नाही. जर तुम्ही हे जर मंत्र सिद्ध केला आणि दारू व्यसन केलं तर ह्या मंत्राचे दुष्परिणाम तुमच्यावर होतील, तुम्हाला त्रासदायक ठरेल. ह्याची काळजीपूर्वक तो विधी आपल्याला करायचा आहे आणि आपल्याला ती गोष्ट पावित्र्य पाळणं होत असेल तरच हा मंत्र सिद्ध करा. अधिक माहितीसाठी संपर्क करा. धन्यवाद.